आत्मा नमस्ते सर्वांना.
आत्मा नमस्ते.
आपण सर्वांनी आज लॉंग मेडिटेशन केलेलंच आहे आणि अगदी छान असे मंत्रमुग्ध आपण झालेलो आहोत. तर ब्रह्मांडीय ऊर्जा रेकी, ब्रह्मांडीय ऊर्जा रेकी एक आणखी ओळख कशी करायची आणि कशा प्रकारे वापरायची हे तुम्हाला सांगते. एनर्जी ब्रह्मांडाकडून घेत असतो. ब्रह्मांडाकडून एनर्जी घेत असताना ही एनर्जी आपल्या अगदी नसा नसांमध्ये, आपल्या शरीराच्या प्रत्येक प्रत्येक पार्ट मध्ये पूर्णपणे भिनली जाते, बरोबर? तशीही आपल्या प्रत्येक पार्टमध्ये आहे, पण ही एक हाय एनर्जी सोबत आपण जोडल्या जातो. त्या हायर सोल कडून येणारी ही एनर्जी. मग ही एनर्जी आपले आजारपण, आपल्या शरीरामधल्या वेदना कशा बरं कमी करते? हे कमी करत असताना आपल्याला कसं फिलिंग यायला पाहिजे, महत्वाचं सगळ्यात, कशी वापरावी ही ऊर्जा, बरोबर? ही ऊर्जा जर वरून आपल्याकडे येत आहे आणि आपल्या नसा नसांमध्ये भिनली जात आहे, जेव्हा आपण मेडिटेशन करताना असा हात ठेवतो ना, तेव्हा पूर्ण समर्पणाच्या भावाने एक असा विचार करा की ही एनर्जी येत आहे आणि हे बघा, हे सर्व मसल्स पूर्णपणे तंदुरुस्त करत आहे. आज्ञाचक्र, सहस्त्रार चक्र हा पूर्ण भाग जे जे मी बोलते, मी बोलत असते की सहस्त्रार चक्र आणि सहस्त्रार चक्राच्या सानिध्यात येणारे सर्व अवयव तंदुरुस्त होत आहेत, आरोग्य संपन्न आहेत. तर तुम्ही ती एनर्जी तशा प्रकारे फील करा. पूर्ण त्या शब्दांसोबत समर्पण करा तुमचं. तुमचं जेवढं समर्पण असेल, तुम्ही जेवढे देण्याच्या भूमिकेमध्ये असाल तेवढं ते तुम्हाला देणार. विशुद्ध चक्र, मग विशुद्ध चक्र म्हटल्यानंतर त्या सानिध्यात येणाऱ्या सर्व अवयवापर्यंत तुम्ही ती एनर्जी फील करा. तुम्हाला जे वाटते आहे ते पूर्ण तुमच्या शरीरासाठी. हृदय चक्र, सोलार चक्र, तेच कोणी वाढला आहे, तब्येत वाढलेली आहे, तर तेथे विचार करा ना की हे मसल्स पूर्णपणे कमी होत आहेत, बरोबर आहे. एक एक तुम्हाला जे हवंय ते ते फील करा. असं फील करा ना आतून, तो जो भाव आहे ना तो आतून येऊ द्या. आता त्या त्या चक्रासंदर्भामध्ये जो जो गुण आपल्यामध्ये यायला हवा तो गुण सुद्धा फील करा. एखाद्याला नाही बोलता येत स्टेजवर, इच्छा आहे की छान बोलता यावं, बरोबर? रेकी देताना सुद्धा आहे का रीना? रीना आहे आता सध्या नाहीये.
Yes ma'am.
Recce देताना सुद्धा त्या व्यक्तीला रेकी देताना सुद्धा असं फील करा की हो, याचं थ्रोट चक्र आहे, थ्रोट चक्राला एनर्जी देत आहे, फटाफटा बोलायला लागलाय.
Yes ma'am.
मला जे हवं आहे ते, बरोबर? तुम्हाला हवा आहे हा शांत झालेला एनर्जी देतानाच तसं फिलिंग करा की मस्त शांत झालाय.
Yes.
तो भाव कुठून येतो ना, तो आतून येऊ द्या. आणि हा आतला भाव कसा येतो माहितीये काय? असं आपण मस्त मंत्रमुग्ध मेडिटेशन मध्ये झालेलं असलं की आहे ना. आजचा दिवस खूप छान आहे, खूप मस्त, मोठ्या प्रमाणात एनर्जी घेऊन येऊ. मग सिम्बॉल, आता आपण सेकंड मध्ये आलेलो आहोत. आता आपल्याला हात नाही ठेवायला लावत मॅडम प्रत्येक ठिकाणी. मॅडम काय करायला लावतात तर एका एका चक्रावर सिम्बॉल रेखांकन करायला लावतात. त्या सिम्बॉलसह असं एकरूप व्हा की ती एनर्जी तुम्हाला पूर्णपणे मिळत आहे, पूर्ण मिळत आहे. असा तो आनंद कणाकणामधून आपल्या आला पाहिजे. थर्ड डिग्रीला गेलेला आहात, त्या आनंदामध्ये पूर्ण स्वतःला न्हावून काढा. थर्ड डिग्रीचं मेडिटेशन जो कोणी जागृतावस्थेमध्ये करेल ना, जागृतावस्थेमध्ये जो करेल ना, त्याला त्या मेडिटेशनचं प्रत्येक फिलिंग येणार. आयुष्याचे ते स्वप्न तुम्हाला जे पूर्ण करायचे आहे ते पूर्ण फील होणार. तुमचं प्रत्येक चक्र तुम्हाला फील होते त्या थर्ड डिग्रीच्या मेडिटेशन मध्ये होते ना. जे करतात त्यांना फक्त जागृतावस्थेमध्ये करा. तुमच्या प्रत्येक चक्रासोबत तुम्हाला एवढंच नाही तर ते कसे फिरतात ना हे पण जाणवते. तर झोपायचं नाही. झोप आहे की ट्रान्समध्ये जाणार या दोन गोष्टीमधला फरक तुम्हाला समजला पाहिजे. झोप असेल तर तुम्हाला शब्द पण ऐकायला नाही येतील, एवढं लक्षात घ्या. आणि जर तुम्हाला मागचे शब्द ऐकायला येत आहेत आणि तुम्ही पुढे आहात तर तुमची झोप नाहीये. खूप स्वतःला छान, जेवढं तुम्ही या सिम्बॉलसह स्वतःला एकरूप करसाल ना तेवढं तुमचं सगळ्या गोष्टीचं आहे. कुठेतरी लिहिले आहे की तुमच्या प्रत्येकाला तो 1001 वेळा काढून पाहायचा तो सिम्बॉल, तो काढून वहीवर नाही पाहायचा आहे. कुठेतरी लिहिलं आहे, मी वाचलं. तर तो असा इंटिग्रेट करायचा आहे तो प्रत्येक चक्रावर. म्हणून तुमच्यासाठी माहित आहे काय, त्या सेकंड डिग्रीमध्ये प्रत्येक चक्रावर काढा सिम्बॉल, काढा सिम्बॉल, काढा सिम्बॉल. का तर तुम्हाला तो सिद्ध झाला पाहिजे, तो सिम्बॉल.
कारण आता जर तुम्ही त्या सिम्बॉलसह एकरूप झालात ना आता, तर मग तुम्हाला पुढे हायर सोल सोबत जेव्हा तुम्ही कनेक्ट होसाल ना, तेव्हा तुम्हाला ते सोपी जाणार. तुम्हाला ते ग्रँडमास्टरचे मेडिटेशन असतात ना, ज्याला ज्याला ग्रँडमास्टर्सला यायचं त्याला ती एनर्जी पूर्ण फील होणार. नाहीतर काही लोक ना झोपतात. म्हणून मग मी सांगते की थोडंसं जेवा, जेवण करू नका. आता मी संध्याकाळचं जेवण कॅन्सल केलं माझं. मला जर मेडिटेशन करायचं आहे ना, पोट भरलेलं असलं की शरीर आहे हे, या शरीराला पचन करायला पण ऊर्जा लागते आणि वरून घ्यायला पण मध्ये थकून जाते, झोपून झोपून राहा म्हणते मध्येच, असं होतं. म्हणून लक्षात घ्या, थोडंसं कमी जेवायचं, शक्यतो चावल खायचे नाही. मेडिटेशन करायचे असेल तेव्हा शक्यतो खायचे नाही. नो खिचडी. हा, आणि आपण काय करतो, पटकन खिचडी होते आहे ना, नो खिचडी. पोळी भाजी जेवा, वाटल्यास थोडीशी जेवा. लोक जेवायला सांगतात, मॅडम तुम्ही उपाशी राहायला सांगता. हो, तुम्हाला एनर्जी पण येते आणि जेवण पण असते पोटामध्ये, जास्त होते ना ते <laughs> जास्त होते. एनर्जीने पण भूक होते, एनर्जीने भूक होते पण तहान नाही होत. जर तुम्ही ध्यानाला बसलेले आहात तर तुमच्याजवळ बॉटल घेऊन बसा, तुम्हाला वारंवार तहान लागू शकते. एवढं करा. अच्छा.
करा.